उमरखेड, यवतमाळ, यवतमाळच्या जवळ आहे माझ्या मते. तर मित्र जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालं माझ्या मागं लागला होता, परंतु काही कारणास्तव इथं येणं जमलेलं नव्हतं. तर आजचा दौरा फिक्स झाला आणि अचानक आपण आलेलो पण आहे. तर आपण आज इथे एक पॉईंट देणार आहे, कदाचित गाडी लगेच लागली तर पाहूया. 99% तर प्रयत्न असणार आहे, 1% नशीब, जसं नेहमीच मी म्हणतो. तर पाहूयात काय होतंय. आत्तापर्यंतचा प्रवास तर रेल्वेनं झालाय आणि एक 80 किलोमीटरचा प्रवास आहे तो बसने आहे. तर तुम्ही माझ्या बघू शकताय, झोप मस्तपैकी झालेली आहे, अजून काही फ्रेश झालेलं नाही. हा माझा मित्र आहे, हा अक्षय बोटलेचा भाऊ आहे. तुम्ही याच्या आधी अक्षय बोटलेला एका व्हिडिओत पाहिलेला आहे. तोही पाणी पाहतो, परंतु कॉन्फिडन्स नसल्यामुळं मला त्यांनी मान दिलेला आहे आणि आपण त्या मानाला 100% न्याय देण्याचा प्रयत्न करू. जर मित्रांनो काही प्रश्न असतील तर विचारू शकता. नमस्कार पठाण साहेब. मित्रांनो, एक प्रकारे एखाद्या व्यक्तीवर जर विश्वास असेल तर किती जवळपास 1.5 वर्ष झालं हा माझा मित्र वाट पाहतोय माझा तिकडे येण्याचा. योग जुळून येत नव्हता, परंतु आज योग जुळून आलेला आहे. आपल्याला पण त्याचं गाव पाहायला मिळेल. काही मी प्रश्न असतील तर विचारू शकताय. मित्रांनो, मला वाटतंय लाईव्ह मोबाईलला स्टॅबिलिटी नाही, तर मी व्हिडिओ बंद करतोय. उमरखेडचा पूर्ण व्हिडिओ लवकरच तुम्हाला भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनल. धन्यवाद.